नमस्कार, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये उत्पन्नाचा दाखला फक्त तीन दिवसामध्ये आणि फक्त एकोणसत्तर रुपयामध्ये तुम्ही घर बसल्या कशा प्रकारे काढू शकता याची online step by step process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला पाहूयात कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणता एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर ब्राउझरमध्ये सर्च करायचे आपले सरकार. अशा प्रकारे आपले सरकार सर्च केल्यानंतर एक नंबरची वेबसाईट येईल. या वेबसाईटवर क्लिक करायचे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपले सरकारचं जे काही पोर्टल आहे, जे गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, ते पोर्टल ओपन होईल. पोर्टल ओपन झाल्यानंतर जर तुम्ही या अगोदर नवीन नोंदणी केली असेल कुठल्याही कामासाठी तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता. जर नवीन नोंदणी केली नसेल तर तुम्हाला नवीन युजर नोंदणी करावी लागणार आहे. तर नवीन युजर नोंदणी करण्यासाठी तुम्हाला इथे नवीन युजर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचे आणि यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिंपल तुमचं जे काही नाव टाकायचे आणि तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचे, याच गोष्टी टाकायचे आणि ओ टी पी टाकून सबमिट करायचे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही पासवर्ड तुम्ही सेट केला असेल तो पासवर्ड तुम्हाला टाकण्यासाठी येईल आणि तुमचा युजर नेम टाकण्यासाठी येईल. तर आपण इथे ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर रजिस्ट्रेशन कसं करायचं याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल, त्यावरून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर आपण ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर आपल्याला इथे पाहू शकता already registered log in here. इथे आल्यानंतर आपले जे काही आधीच रजिस्ट्रेशन केलेले ती रजिस्ट्रेशन I D टाकायची. तर एक नंबरला तुम्हाला युजर नेम आणि दोन नंबरला पासवर्ड टाकायचे. तर आपण युजर नेम आणि पासवर्ड टाकून घेऊया. तर इथे युजर नेम आणि पासवर्ड टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर तुमचा जो इथे कॅप्चा दिसतोय हा कॅप्चा जसा तसा तुम्हाला एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर करून झाल्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहत आहात त्या जिल्ह्याचं तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचे. जिल्हा सिलेक्ट करून झाल्यानंतर इथे लॉग इनचा ऑप्शन असेल तर लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अशा प्रकारे जो काही इंटरफेस आहे तो इंटरफेस येईल. यामध्ये तुम्ही या अगोदर अर्ज केलेले असतील ते अर्ज तुम्हाला इथे दिसतील, कशा कशासाठी तुम्ही अर्ज केलेले आहेत ते. जर तुमचे अर्ज इथे जास्त असतील तर इथे तुम्ही नेक्स्ट पेजवर ओपन करू शकता. तर आपल्याला अर्ज करायचे उत्पन्नाच्या दाखल्यासाठी, ज्याला इन्कम इन्कम सर्टिफिकेट असे म्हटले जाते. तर income certificate साठी आपल्याला अर्ज कशा प्रकारे करायचा हे पाहूयात. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला खूप सारे ऑप्शन दिसतील. तर यामध्ये आपल्याला रेव्हेन्यू डिपार्टमेंट इथे शोधायचे. तर इथे रेव्हेन्यू डिपार्टमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सब डिपार्टमेंट म्हणून ऑप्शन येईल. या सब डिपार्टमेंट मध्ये सिलेक्ट म्हणून ऑप्शन आहे. या सिलेक्ट म्हणून ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर रेव्हेन्यू सर्व्हिस यावर क्लिक करायचे आणि रेव्हेन्यू सर्व्हिस वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन्स येतील. यामध्ये आपल्याला income certificate या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर इथे प्रोसीड वर क्लिक करायचे. प्रोसीड वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज आहे तो नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची. कधी कधी सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे पेज उशिराही ओपन होत असतो. जर तुम्हाला इथे मराठी लँग्वेज मध्ये करायचं असेल तर मराठीमध्ये करू शकता, इंग्लिशमध्ये ठेवायचं असेल तर इंग्लिशमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर यामध्ये तुम्हाला यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्यासाठी अर्ज केलेले होते तर ते तुम्ही इथे पाहू शकता. तर आपण याआधी ऑलरेडी income certificate साठी अर्ज केलेला होता. तर आपल्या income certificate तुम्ही पाहू शकता तेरा दहा मध्ये हा ऍप्लिकेशन केलेला होता, म्हणजे जे काही पेमेंट आहे पेमेंट केलेला होता. त्याची रिसिप्ट जर डाउनलोड करायची असेल तर या ऑप्शनवर क्लिक करू शकता आणि सर्टिफिकेट इथे पाहू शकता अप्रूव्ह झालेलं आहे. तर अप्रूव्ह झाल्यानंतर सर्टिफिकेट इथे तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल. तर आता income certificate साठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला दोन ऑप्शन आहेत, डॅशबोर्ड आणि सर्व्हिस लिस्ट. तर या सर्व्हिस लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. तर यामध्ये इथे income certificate या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील ते डॉक्युमेंट्स तुम्ही इथे पाहू शकता आणि ते डॉक्युमेंट्स तुम्ही इथे रेडी करून ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे इथे डॉक्युमेंटची जर प्रिंट काढायची असेल तर डॉक्युमेंटची प्रिंट काढू शकता. त्यानंतर आपल्याला इथे कंटिन्यूच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. कंटिन्यूच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक नंबरचा ऑप्शन आहे इन्कम इयर. तर इन्कम इयर मध्ये ऑलरेडी तीन वर्षासाठी असं सिलेक्ट होऊन आलेलं असेल तर तुम्ही यामध्ये एक वर्षासाठी किंवा तीन वर्षासाठी सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये किती वर्ष तुम्ही सिलेक्ट केला तर तुम्हाला जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला एकाच वर्षासाठी मिळतो. तो जो एकतीस मार्च जे काही तुमचं वर्ष चालू असेल त्यामध्ये ते income certificate तुमचा संपतो.
त्याच्यानंतर तुम्हाला इथे सॅल्युटेशन, सॅल्युटेशन मध्ये निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही श्री, कुमार, श्री काय असाल ते तुम्हाला यावर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं इथे तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस जे काही नाव टाकलेलं असेल ते नाव तुम्हाला ऑलरेडी फिल होऊन येईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे फादर सॅल्युटेशन, फादर सॅल्युटेशन मध्ये श्रीवर सिलेक्ट करायचे आणि तुमचं जे काही फादरचं नाव आहे ते फादरचं नाव तुम्हाला यामध्ये टाकायचे. जे काही पूर्ण नाव असेल ते पूर्ण नाव टाकून घ्यायचे. पूर्ण नाव टाकून झाल्यानंतर तुमची इथे date of birth already select होऊन आलेले असेल. त्यामध्ये तुम्हाला जर मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर मोबाईल नंबर तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यानंतर इथे जेंडर, तुमची जेंडर जी ऑलरेडी तुम्ही सिलेक्ट केलेली असेल ती सिलेक्ट केलेली टाकू शकता. त्यानंतर इथे ईमेल I D जर तुमच्यावर असेल तर टाकू शकता, नसेल तर ऑप्शनल आहे, नसेल तर सोडून दिलं तरी चालेल. इथे ऑक्युपेशन्स मध्ये निवडा ऑप्शनवर क्लिक करायचे आणि तुमचं जे काही ऑक्युपेशन असेल, व्यवसाय जे काय असेल, तुम्ही विद्यार्थी आहात, शेतकरी असाल किंवा इतर काय असाल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथे स्क्रोल करायचे ना, इथे आधार क्रमांक तुम्हाला टाकायचे. आधार क्रमांक ऑप्शनल आहे, पण असेल तर टाकला तर चांगली गोष्ट आहे. तर जो काही एक्स वाय झेड काही आधार क्रमांक तुमचा असेल तो आधार क्रमांक तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही ऍड्रेस आहे तो ऍड्रेस तुमचा एक्स वाय झेड काय ऍड्रेस असेल तो ऍड्रेस तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर इथे बिल्डिंग टाकली नाही तरी चालेल, ऑप्शनल आहे. सेक्शन ही ऑप्शनल आहे, स्ट्रीट ही ऑप्शनल आहे, लँडमार्क ही ऑप्शनल आहे. त्यानंतर तुमचा इथे जिल्हा तुम्ही ऑलरेडी सिलेक्ट केलेला असेल तो सिलेक्ट होऊन येईल तुमचा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा तालुका आहे तो तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि याच्यानंतर तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही गाव आहे तो गाव तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायचे. गाव सिलेक्ट करून झाल्यानंतर तुमचा जो काही पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचे. पिनकोड टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं पॅन कार्ड नंबर ऑप्शनल आहे, असेल तर टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, तर पॅन कार्ड नंबर तुम्हाला टाकायचे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर पेज स्क्रोल करायचे आणि यामध्ये फॅमिली एज्युकेशनल डिटेल्स ही ऑप्शनल आहे, ही नाही टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बेनिफिशरी इन्फॉर्मेशन, तर बेनिफिशरी इन्फॉर्मेशन मध्ये तुमचं जे काही रिलेशन्स आहे ते रिलेशन्स तुम्हाला इथे निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर यामध्ये तुम्हाला अर्ज कोण करत आहेत, जर तुम्ही तुमच्या मुलासाठी करत असाल अर्ज तर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आणि जर तुम्ही स्वतः अर्ज करत असाल तर इथे स्वतः या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर बेनिफिशरी सॅल्युटेशन, बेनिफिशरी सॅल्युटेशन मध्ये निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि तुम्ही काय स्त्री कुमारी काय असाल ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर तुमचं नाव जर तुम्ही स्वतः टाकलं, रिलेशन स्वतः टाकलं तर तुमचं इथे स्वतः तर इथे तुमचं बेनिफिशरी नेम ऑटोमॅटिकली इथे येईल. त्याच्यानंतर तुमचं इन्कम रिझन म्हणजे तुम्हाला कशासाठी पाहिजे, शिक्षणासाठी पाहिजे, वैद्यकीय पाहिजे की इतर कशासाठी पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि इतर कशासाठी पाहिजे तर ते रिझनही तुम्ही टाकू शकता. तर इथे शास शासकीय काम असे तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पेज स्क्रोल करायचे. फॅमिली फार्म इन्कम डिटेल्स हा ऑप्शन ऑप्शनल आहे, हा काही भरला नाही तरी चालेल. यानंतर पेज आहे, पेज स्क्रोल करा आणि पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे other source of income details, तर other source of income details मध्ये तुमची जे काही उत्पन्न होत आहे ते उत्पन्न तुम्हाला यामध्ये टाकायचे. तर तुमचे जे काही उत्पन्न असणार आहे ते उत्पन्न तुम्हाला यामध्ये भरायचे. दोन हजार बावीस मध्ये आणि तेवीस मध्ये किती उत्पन्न झाले, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये किती झाले आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये किती उत्पन्न झाले याची संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये भरायची. तर यामध्ये तुम्हाला कशाच्या मार्फत उत्पन्न भेटत आहे, जर शेतीमधून उत्पन्न भेटत असेल तर शेतीच्या माध्यमातून जे काही उत्पन्न भेटत असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता, जे काही तुमचे उत्पन्न असेल ते. या व्यतिरिक्त अजून काही इतर कशामधून तुम्हाला उत्पन्न भेटत असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे खाली ऑटोमॅटिक तुम्ही तुम्हाला जे काही उत्पन्न एकूण उत्पन्न ज्या वर्षामध्ये होत आहे ते एकूण उत्पन्न तुम्हाला इथे दिसून येईल, अक्षरामध्ये आणि नंबर मध्ये तुम्हाला इथे दिसून येईल. त्यानंतर पेज स्क्रोल करायचे आणि पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे अटॅचमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचे. अटॅचमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे ऑप्शन असतील. तर यामध्ये प्रतिज्ञापत्राने काही जिल्ह्यामध्ये अर्ज केला जातो, काही आयकर विवरण म्हणजे जे काही इन्कम भरत इन्कम टॅक्स भरत असतील तेही अर्ज करत असतात. त्यानंतर इथे नगर मंडल यांचे प्रमाणपत्र असते, यांच्या मार्फत काही ठिकाणी अर्ज करतात. पण जास्त करून इथे तलाठी अहवाल आहे, त्या तलाठी अहवालाच्या माध्यमातून जे काही तुम्ही तलाठ्याकडून सही घेतलेली असते तर ते अहवाल तुम्हाला यामध्ये जोडायचे असते. तर तलाठी अहवाल या ऑप्शनवर सिलेक्ट करायचे तुम्हाला आणि त्याच्यानंतर इथे खाली अग्रीमेंट अग्रीमेंट या ऑप्शनवर यायचे आणि यावर आल्यानंतर इथे टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे समावेश करा हा ऑप्शन असणार आहे, तर समावेश करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर यामध्ये आधार क्रमांक जर तुमचा चुकीचा असेल तर आधार क्रमांक तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचे. तर आपण आपला आधार क्रमांक थोडा चुकलेला आहे तर आपण आधार क्रमांक भरून घेऊया.
त्यानंतर इथे समावेश करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पॉपअप येईल. ह्या स्टेप नंतर प्रमाणपत्रामध्ये कुठल्याही माहिती दुरुस्त होणार नाही याची नोंद घ्यावी, तरी कृपया प्रमाणपत्रातील माहिती पुन्हा पडताळणी करून सर्व दुरुस्ती आत्ताच करून घेणे. तुम्हाला हा पॉपअप असा आलेला आहे की आता तुम्ही ज्यावेळेस समावेश करा या ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे तर ही जी काही माहिती आहे तुम्ही एकदा सबमिट केली तर पुन्हा दुरुस्ती करता येणार नाहीये. तर त्यासाठी तुम्ही आता जे काही माहिती आहे ती माहिती तपासून घ्या. त्यासाठी इथे ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काही माहिती आहे ती माहिती तुम्ही चेक करायची. यामध्ये काही चुकीचं असेल तर ते एडिट करून घ्यायचे. एडिट करून झाल्यानंतर पुन्हा येथे समावेश करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही ऍप्लिकेशन नंबर आहे, your application is saved successfully, your application I D, kindly upload documents. तर तुमचा ऍप्लिकेशन नंबर इथे जनरेट झालेला आहे. याच हा ऍप्लिकेशन नंबर तुम्ही लिहून ठेवू शकता, स्क्रीनशॉटही घेऊ शकता. नंतर यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला ओके ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत. तर डॉक्युमेंट्स मध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो काही पासपोर्ट साईज फोटो आहे तो पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. तर तुमचा जो काही पासपोर्ट साईज फोटो असेल तो अपलोड करून घेऊया. तर तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे ते डॉक्युमेंटची जी काही साईज आहे ती साईज वीस केबी पर्यंत असली पाहिजे. म्हणजे जे फोटोच्या मध्ये जो काही फोटो तुम्ही अपलोड करणार आहे तो वीस केबी, पाच केबी ते वीस केबी इतका असावा आहे. त्यानंतर इथे ओळखीचा पुरावा, तर ओळखीच्या पुराव्यामध्ये तुम्हाला कोणताही एक डॉक्युमेंट आहे तो डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर यामध्ये तुमच्यावर असणारे पॅन कार्ड, आधार कार्ड अशा प्रकारचे डॉक्युमेंट आहे. तर आपण आधार कार्ड सिलेक्ट करू आणि आधार कार्ड मध्ये तुम्हाला इथे सिलेक्ट या ऑप्शनवर आल्यानंतर इथे अपलोड फाईल या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि इथे चूज फाईल या ऑप्शनवर क्लिक करायचे. सर्व बाबतीमध्ये अशीच प्रोसेस करायची तुम्हाला. आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही काय अपलोड केलंय, आधार कार्ड अपलोड केलंय तर आधार कार्डचा जो काही तुमचा नंबर असेल, एक्स वाय झेड नंबर असेल, तो नंबर तुम्हाला यामध्ये एंटर करायचे. त्याच्यानंतर इथे पत्त्याचा पुरावा, पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्हाला यामध्ये तुम्हाला आधार कार्ड म्हणून हा ऑप्शन आहे, तर आधार कार्ड ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता, अपलोड फाईल, आणि यामध्ये जो काही आधार कार्डचा नंबर असेल तो आधार कार्डचा नंबर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इतर दस्तावेज एनी वन, तर इतर दस्तावेज मध्ये तुम्हाला हा अपलोड करावाच लागतो. तर यामध्ये काय आहे, वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठी आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र, तर या, या टिकवर क्लिक करायचे. यावर टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक करायचे, अपलोड फाईल, आणि यामध्ये तुम्हाला कोणताही एक डॉक्युमेंट अपलोड करायचे. तुमच्यावर आधार कार्ड असेल आधार कार्ड अपलोड करा, पॅन कार्ड अपलोड करा, कोणताही डॉक्युमेंट अपलोड करायचंय. तुम्ही जो काही समजा पॅन कार्ड अपलोड केला, जो काही पॅन कार्डचा नंबर असेल तो पॅन कार्डचा नंबर यामध्ये तुम्हाला टाकायचे. त्याच्यानंतर इथे वयाचा पुरावा, वयाच्या पुराव्यामध्ये कोणताही एक डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर वयाच्या पुराव्यामध्ये तुम्हाला इथे जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, प्राथमिक शाळा शाळेच्या प्रवेशाचा उतारा किंवा सेवा पुस्तिका अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करण्यात आले सांगण्यात आलेले. तर यामध्ये कोणताही तुम्ही एक तुमच्या डॉक्युमेंट समजा जन्माचा दाखला नसेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र नसेल तर काय करायचे तुम्हाला, समजा इथे शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यावर क्लिक करायचे आणि यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अपलोड फाईल यावर क्लिक करायचे आणि यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड अपलोड करू शकता. जे काही त्यानंतर इथे आधार कार्डचा जो काही नंबर आहे तो नंबर तुम्ही टाकू शकता आणि जे काही फाईल आहे तुमच्या आधार कार्डची ती आधार कार्डची फाईल तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर इथे उत्पन्नाचा पुरावा, तर उत्पन्नाचा पुरावा म्हणून तुम्हाला कोणताही एक टाकायचे. तर उत्पन्नाचा पुरावा म्हणजे आयकर विवरणपत्र आहे, सर्कल ऑफिस पडताळणी अहवाल आहे, वेतन मिळकत असल्याचा फॉर्म सोळा आहे. तर यामध्ये पाच नंबरचा ऑप्शन आहे, अर्जदार जमीन मालक असल्यास सात बारा आणि आठचा उतारा व तलाठी अहवाल. तर यामध्ये तुम्हाला तुम्ही जो काही तलाठी अहवाल घेतलेला आहे तो तलाठी अहवाल तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे आणि यामध्ये तुम्हाला टाकायचे तलाठी अहवाल, अशा प्रकारे तुम्हाला टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे शेवटचं ऑप्शन आहे अनिवार्य कागदपत्रे, जे काही ऑल व्हॉलंटरी कागदपत्रे ते कागदपत्र तुम्हाला इथे यामध्ये टाकायचे. तर यामध्ये तुम्हाला काय टाकायचे, इतर मध्ये तुम्हाला तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे तर फॉर्म भरलेला असेल तर तो फॉर्म पूर्ण तुम्हाला स्कॅन करायचे आणि तो फॉर्म तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे आणि यामध्ये टाकायचे ऍप्लिकेशन फॉर्म अँड तलाठी अहवाल, अशा प्रकारे संपूर्ण लिहायचे. आणि त्याच्यानंतर इथे दोन नंबरचा ऑप्शन आहे स्व-घोषणापत्र. तर स्व-घोषणापत्रामध्ये तुमच्या जर स्व-घोषणापत्र नसेल तर इथे सेल्फ डिक्लरेशन हा डाउनलोड करून तुम्ही त्याची प्रिंट घेऊन तुम्ही त्याच्यावर माहिती भरू शकता. त्यानंतर इथे तुमचा जो काही स्व-घोषणापत्र आहे तो अपलोड करायचे, त्यामध्ये तुम्हाला टाकायचे सेल्फ डिक्लेरेशन.
जसे जसं इथं आहे डिक्लेरेशन तसे तसे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन टाकायचे आणि टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचे. अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट सब सबमिट होतील आणि सबमिट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी ऑप्शन येईल. तर जे काही एकोणसत्तर रुपयाचं जे काही पेमेंट आहे ते पेमेंट तुम्हाला करून घ्यायचे आणि पेमेंट करून झाल्यानंतर तुमचं जे काही फॉर्म आहे तो फॉर्म सबमिट होईल. त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट झाला तर त्याची जी काही रिसिप्ट येते ती रिसिप्ट तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचा जे काही ऑनलाईन पद्धतीने income certificate काढण्यासाठी जो काही फॉर्म आहे तो फॉर्म सबमिट झालेला असेल आणि तुम्हाला काही दिवसामध्ये म्हणजे येथे एक ते तीन दिवसामध्ये तुमचा जो काही income certificate आहे तो तुमचा income certificate download करण्यासाठी येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने इन्कम सर्टिफिकेटसाठी म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अपडेट्ससह नवीन व्हिडिओमध्ये.